उरळगाव. चिंचोली मोराची. शिक्रापूर. गणेगाव दुमाला. विठ्ठलवाडी. निरवी. पाबळ.
हा सर, काय सांगाल आरक्षण सोडत?
आज या ठिकाणी शिरूर तालुक्याचे सरपंच पदाचे सन 2025 ते 2030 या कालावधीसाठीचे आरक्षण सोडत या ठिकाणी पार पडलेले आहे. याच्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी महोदय यांचे 8/7/2000 रोजी, 8/7/2025 रोजी निर्देश प्राप्त झाल्यानुसार आपण या ठिकाणी सरपंच पदासाठी आज फेर आरक्षण या ठिकाणी काढलेलं आहे. शिरूर तालुक्यातील एकूण 96 ग्रामपंचायतींपैकी 7 ग्रामपंचायतींचे मान्य जिल्हाधिकारी कार्यालय पुणे या ठिकाणी 27/2/2025 रोजी आरक्षण निश्चित झाले होते. त्या 7 ग्रामपंचायती वगळून 89 ग्रामपंचायती यांचं आरक्षण या ठिकाणी काढून आज आपण जिल्हा तालुक्याचं एकूण 96 ग्रामपंचायतींचं जे आरक्षण आहे 2025 ते 2030 या कालावधीसाठी निश्चित केलेलं आहे. त्या ठिकाणी अनुसूचित जातीसाठी एकूण 8 जागा, त्याच्यामध्ये 4 जागा ह्या अनुसूचित जाती महिला या प्रवर्गासाठी निश्चित करण्यात आलेल्या आहेत. त्याच्यानंतर अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी एकूण 3 जागा, 3 जागांपैकी 2 जागा या अनुसूचित जमाती महिला या प्रवर्गासाठी निश्चित करण्यात आलेल्या आहेत. त्याच्यानंतर नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी एकूण आपल्याला 26 जागा निश्चित करावायच्या होत्या, त्याच्यामध्ये 13 जागा ह्या महिलांसाठी निश्चित करावायच्या होत्या, त्या आपण निश्चित केलेल्या आहेत आणि 13 जागा ह्या नागरिकांच्या मागास प्रवर्ग सर्वसाधारण यासाठी निश्चित केलेल्या आहेत. त्याच्यानंतर सर्वसाधारण प्रवर्गासाठी एकूण 59 जागा त्या ठिकाणी शिल्लक होत्या. त्याच्यामध्ये आपण सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी 30 जागा आपण निश्चित केलेल्या आहेत. असं एकंदरीत आपण 96 ग्रामपंचायतींचं जे आरक्षण आहे 2025 ते 2030 या कालावधीसाठी निश्चित केलेलं आहे. त्याच्यामध्ये 7 ग्रामपंचायती ह्या यापूर्वी जिल्हाधिकारी कार्यालय पुणे या ठिकाणी निश्चित झाल्या होत्या. शिल्लक 29 89 ग्रामपंचायतींचं आज आपण या ठिकाणी आरक्षण निश्चित केलेलं आहे. आजच्या आरक्षणासाठी आपण या ठिकाणी जवळपास शिरूर तालुक्यातील सर्व गावांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते, पत्रकार मंडळी या ठिकाणी उपस्थित होते. आजची जी सरपंच पदासाठीची जी आरक्षण सोडत आहे ती सर्वांच्या समक्ष शांततेत या ठिकाणी पार पडलेली आहे. धन्यवाद.